तयार झाली आपली मस्त अशी मटकीची डाळ. मी दोन कांदे घेतले मध्यम आकाराचे. कांदे आपल्याला कापून घ्यायचे.
काय?
असे बारीक तेल घालायचे थोडंसं. तेल तापून द्यायचे व्यवस्थित. त्यात टाकायचे थोडंसं जिरा. नंतर टाकायचे आपण जे कांदे कापून घेतले होते ते कांदे. तर कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद, अगदी एक दोन मिनटं परतायचं आहे आपल्याला. तर कांदा आपला परतला आहे. आता आपण जी डाळ धुवून घेतली होती ती डाळ घालून घ्यायची. तर डाळ व्यवस्थित आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायची.
हॅलो.
थोडंसं मीठ,
अहो, तू ते फोनच नाही केला तुम्ही. हा, येतोय.
थोडंसं पाणी.
आता आपण कुकरला झाकण लावून तर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्यांमध्ये डाळ आपली व्यवस्थित शिजते. कांदा घेतलाय मी एक मध्यम आकाराचा. तर कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याच्यावर टाकते एक चमचा तेल. कांदा भाजला आपला, कांदा काढून टाकून घ्यायचं खोबरं. खोबरं पण आपण काढून घेऊ. आता आपण त्याच तव्यावर धने भाजून घ्यायचे. आता गॅस बंद करून घेते आणि धनेसुद्धा प्लेटीत काढून घेते. लसूण, आलं, कांदा, खोबरं आणि धने.
मस्त अशी बारीक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला पाणी टाकून. बारीक अशी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊ. आपलं भांडं तापलं आहे, त्यात टाकून घ्यायचं तेल. थोडंसं तेल तापलं, आता त्यात टाकून घ्यायचं हा आपण जी पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट. मी पहिल्यांदा वापरते मातीचं भांडं म्हणून जास्त काही मी तापू दिलं नाही आहे ते भांडं, कारण मला वाटलं तडकू शकतं म्हणून. तर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे कमी गॅसवर. कढीपत्ता घालते मी, तिखट बऱ्यापैकी कमी तिखट आहे म्हणून दोन चमचे घालते मी. झाकण ठेवते मी एक दोन मिनटं आणि शिजवून घेते. अजून दोन तीन मिनटं आपल्याला व्यवस्थित असा मसाला हा परतून घ्यायचा आहे. मस्त मसाल्याचा असा कलर बदलला आहे आणि व्यवस्थितसुद्धा परतला गेलेला आहे.
तर आता यात आपण पाणी घालून घ्यायचं आहे थोडं. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. तर मी झाकण ठेवते आणि तेल सुटेपर्यंत याला शिजवून घेते. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. थोडंसं मीठ घालते मी. आपण डाळ शिजताना थोडं मीठ घातलं होतं, फक्त मसाल्यापुरतंच घालायचं आहे. थोडासा गरम मसाला घालते. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता ही शिजलेली डाळ याच्यात घालून घ्यायची आहे आणि तुम्हाला हवं आहे तितकं पाणी. मी थोडंसं किंचित अजून पाणी घालते. तर मी इतकंसं पाणी घातलेलं आहे. आता कमी गॅसवर आपल्याला ही डाळ उकडून घ्यायची व्यवस्थित. त्यात मीठ वगैरे टाकायची गरज नाही, आपण आधीच मीठ घातलं होतं. आता उकडवून घ्यायची डाळ. मस्त अशी भाजी उकडलेली आहे आपली, तरी पण तुम्ही बघू शकता किती छान आलेली आहे. तर तयार झाली आपली मटकीची डाळ. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघायला विसरू नका Sanskrutis kitchen.